shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आणि मराठा बांधव मागील अनेक महिन्यांपासून लढा देत होते. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून त्याचे अध्यादेशही काढण्यात आले आहेत. मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे यांनी ही घोषणा करताना सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. याच पार्श्वभूमीवर नगर शहरात मराठा बांधवांच्या वतीने जल्लोष करण्यात आला. यावेळी मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत फटाके वाजवत डीजेच्या तालावर नाचत आनंदोत्सव साजरा केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप देखील उपस्थित होते. नगर शहरातील 113 वर्षाची ऐतिहासिक वैभवशाली परंपरा असलेली नगर अर्बन मल्टीस्टेट बँक सर्वसामान्यांना आधार देणारी, लहान मोठ्या उद्योजकांना पत ठेवून उभे करणारी या बँकेंना भ्रष्टाचार करून बँक बंद पाडण्याचे काम नियोजनपूर्वक करण्यात आले. नगरकरांसाठी अस्मितेसारखी असलेली ही बँक पुनर्स्थापित करण्यासाठी व बँक आर्थिक स्थिती पुनर्पदावर आणण्यासाठी विचार मंथन व्हावे या उद्देशाने रविवारी सकाळी 11 वाजता महाजन गल्ली गायत्री मंदिर सभागृहात सहविचार बैठक आयोजित करण्यात आली आहे. देशाच्या प्रगती रथ सर्वसामान्य व्यक्तीच्या योगदानामुळेच पुढे जात आहे. समाजातील शेवटच्या घटकाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सामाजिक सुरक्षेचे योगदानरूपी कवच तळागाळातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनामार्फत यशस्वी प्रयत्न करण्यात येत आहेत, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आदी उपस्थित होते. मंत्री विखे पाटील म्हणाले, देशाच्या विकासाचे नवे स्वप्न प्रत्यक्ष साकार करताना देशातील युवा पिढीला केंद्रभूत मानूनच निर्णय प्रतिक्रिया होत आहे. लोकसहभागातून विकासाचे व्यवस्थापन करण्याचा संकल्प करून प्रत्येक गाव आणि शहर सुविधांनी परिपूर्ण करण्यासाठी केंद्र व राज्य शासनामार्फत प्रयत्न करण्यात येत आहेत, असे ते म्हणाले. पैसे दिले नाही तर तुला व तुझा मित्र भगवंत चिंतामणी याचे खोट्या गुन्ह्यात नाव घेऊ अशी धमकी दिली. या प्रकरणी बुधवारी कोतवाली पोलीस ठाण्यात अजय अर्जुन डहाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण कोहली असं गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. कोतवाली पोलिसांनी शहरातील रामचंद्र कुंट परिसरात छापा टाकून 8 टन गोमांस जप्त केलंय. या प्रकरणी मौन सय्यद याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.